माझ्या लेकाची आहे का माया माझ्यावर आहे का?
ले ले एकदा असं पोर चुते समजते, चुते नसती.
नाहीये.
हे पोरग लय वाया गेलं पोरग हे.
हा,
हे बाहेर इंत 12-12 वाजेपर्यंत दारू पित, काम करत नाही, काय नाही, वाया गेलं पोरग हे लय. असं यांचं एक हे आहे माझ्याबद्दल.
अरे संस्कार आहे, संस्कार संस्कार. दुसरा जाच करीत तिसरा सासू सासऱ्यांनी जाच करून जमलीत, आता ती थकलीत, आता त्यांना करवाला.
तिसरा कसा? हा, आता म्हातारे पण एक सासू आली तुला.
सासू सासऱ्यांनी जाच केलं हे बघ, बोलली ना मम्मी.
आता अजून एक सासू आली.
पप्पाने हळूच मम्मीकडे अशी नजर केली अशी. जाऊन द्या, माझ्या मनात जे होतं ते सगळं तुम्हाला सांगितलंय की मला कसं फील होतंय प्रेग्नन्सीमध्ये आणि त्याच्यावर आपण काही उपाय नाही करू शकत, फक्त थोडीशी आपण आपलीच काळजी घ्यायची. हात खूप दुखतोय, चमकलाय हात, पिचकलाय, तर त्याला पण काही उपाय नाही आहे. डॉक्टर बोलले की पट्टी लाव, त्याच्याने नीट बरं वाटन, तर त्याच्याने काही फरक पडला नाही आहे. आज आमच्या पप्पांनी तर मस्त काळे काळे केस केलेत, एकदम डाय वगैरे करून चकाचक टकाटक झालेले आहेत.
काय कलर आली होती?
हाय हॅलो नमस्कार, पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज.
स्वागत आहे, स्वागत आहे.
जसं की आम्ही ठरवलंय सोबतच व्लॉग स्टार्ट करायचा आहे, म्हणून सरांच्या लक्षात आलं व्लॉग स्टार्ट करू पहिलं खाली जायच्या आधी, है ना.
येस. लक्षात नाही आलं, आज वेळ आहे, वेळ नाही भेटला की नाही जमत ब्लॉग स्टार्ट करायला.
आणि काल आमच्या सगळ्यात लहान बाळाचा बर्थडे झाला सेलिब्रेट. रात्री मस्त असं बिर्याणीची पार्टी केली.
यस, आज पण बिर्याणीची पार्टी.
येस, आज पण आहे, कारण की येस बाळाला बिर्याणी आवडते म्हणून आम्ही 3.5 किलो बिर्याणी बनवली होती.
आज कालची 1 किलो संपली, आज किलो 1 किलो शिल्लक आहे. येस, दाबून दाबून खायचं, मन नाही मारायचं बिर्याणीच्या बाबतीत, मन नाही मारायचं अजिबात.
लय बिर्याणी आवडते त्याला. काही नका देऊ तुम्ही, फक्त त्याला बिर्याणी दिली ना.
आणि एक चॉकलेट.
हां, जे की मी दरवर्षी तुला देतच असते बड्डेला.
येस.
आणि आता तू खाली जाऊन पहिले तेच खाणार आहेस.
नाही पहिलं
खोट खोट.
तर चला, आता मला दूध आणायला जायचं, आज पनीर बनवायचं आहे. आज गुरुवारी लाईट जाण्याची शक्यता असती, तर त्या
हो, त्याच्यामुळे लवकर दूध आणून लवकर तापवणं खूप जास्त गरजेचं आहे गाईज. आणि आता आपण खाली जाऊ. मला पण चहा प्यायचा आहे, कारण की मी प्रतीक सोबतच नाश्ता करणार आहे आज 12 वाजता, त्याच्यामुळे मी थोडंसं काहीतरी खाऊन घेणार आहे.
2 मिनिट थांबा, मी आलो. तर आपल्या अजून थोडे ज्वेलरी राहिलेत गाईस, तर ज्वेलरी तुम्ही बुक करा. तुम्हाला दाखवतो ज्वेलरी कसली भारी ज्वेलरी ही आपल्याकडची. ही ज्वेलरी ओरिजिनल प्राईस आहे मंगळसूत्र बघा तुम्ही, काय वाटे छान दिसते ना.
वाट्या बघा, वाट्या आणि प्लस पोत पण.
पोत बघा, पोत बघा, मॅच होती वाटीला पोत. ही पोत हा जी ओरिजिनल प्राईस आहे 1800 रुपये, आपण हे 1200 रुपयाला दिलेलं आहे गाईस. विचार करू शकता, 1200 रुपयाला फक्त. तुम्ही बघू शकता, तुम्हाला चार चौकात तुम्ही घालून गेला ना, लोक तुमच्या मंगळसूत्राकडेच बघतील.
हो, खूप खूप रिझनेबल.
आता थोडा स्टॉक आलेला आहे, एकदम थोडा, एकदम एकदम म्हणजे एकदम थोडा मोजकेच मंगळसूत्र आलेत. नंबर तुम्हाला इथे दिसेल, मेसेज करा आणि ऑर्डर बुक करा.
तर ऑर्डर करायची असेल ना तर नक्की नक्की मेसेज करा.
अजूनही दाखवतो, बुक झालेलं आहे.
बुक झालेलं आहे, पण तुम्हाला हवं असेल तर
1200 रुपयाचं मंगळसूत्र आहे बघा, वाटी बघा, पोत बघा, हे मंगळसूत्र 1200च आहे, 600 रुपयाला गेले.
आपण ह्यावेळेस खूप जास्त रेटमध्ये डिस्काउंट करून आपण दिलेली ज्वेलरी. मला परवडलं नाही तरी चालेल, पण कसं आपले कस्टमर नाराज नको. आणि ऑफरमध्ये आता मी नवीन स्टार्ट जेव्हा करेल तेव्हा मी अजून छान छान तुमच्यासाठी ऑफर ठेवेल गाईज. पण आत्ता सध्या तरी आपण बंद करतोय, पण ज्या हां क्लोज करतोय, स्टॉप करतोय थोड्या दिवसात.
क्लोज स्टॉप करतोय.
चल जायचं खाली.
येस.
मागच लागून लागून मला ड्रायफ्रूट सकाळी सकाळी खायलाच लावतो हा पोरगा, खायलाच लावतो. डेंजर आले गाईज. कामं करून झाली आणि भांडी किचन सगळा एकदम चकाचक केला आहे. आता चहा पिते, मग प्रतीक जेव्हा येईल दूध घेऊन त्याच्यानंतर नाश्ता करतो, कारण रात्री पण आम्ही उशिरा जेवलो त्याच्यामुळे लगेच आता काही भूक नाही आहे. पण मी नाश्ता करणार आहे. मला नाश्ता सकाळी सकाळी केलेला गरजेचं आहे, त्याच्यामुळे आता चहा ठेवला आहे. चहासोबत काहीतरी खाते, बिस्किट नाही तर काहीतरी.
गाईज, बिर्याणी बघा कालची केवढी शिल्लक आहे.
उघडल्या उघडल्या वास आला.
एवढी बिर्याणी एक टायमिंगला खातो, एवढी बिर्याणी आमची आज शिल्लक ठेवली आम्ही.
शिल्लक ठेवले नाही आपण, जास्त केलती बाळा.
शिल्लक ठेवण्यासाठी जास्त केली पाहिजे.
हा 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 कॉमन sense नाही माझ्यात.
Common sense, common sense, common sense पाहिजे. आपण जास्त काय केली कारण शिल्लक राहावी म्हणून जास्त केली.
<laughs>
कॉमन सेन्स आमचा कुठं जातो तोच माहित नाही. तर बिर्याणी भरपूर शिल्लक आहे आणि खायला आम्ही फक्त तिघं माणसं आहेत. विचार करा, ही माणसं 6 जण खाऊ शकेल बिर्याणी, आम्ही तिघं खाणार आहे. कारण दुसऱ्या दिवशी बिर्याणी जी भाट लागते ना.
हात काढ.
Yes. आणि आज मला काम नाही काय, काल मी बड्डे दिवशीच आणि बड्डेच्या आदल्या दिवशी भरपूर काम केलेले आहे. आणि आज जरा गुरुवार आहे आणि रिलॅक्स डे आज जरा, त्यामुळे आज खाणार नुसतं खाणार आणि डायरेक्ट पडी बेडवर, हालतच नाही आलं पाहिजे.
कारण काल प्रतीकला थोडा पण टाइम नाही भेटला. तो 7 वाजता उठला होता ना, तसं तो मार्केटिंगच करत होता. मग त्याच्यानंतर दूध होतं परत पॅकिंगवर. काल दिवस एवढा जाम होता. तर मला अपेक्षा नव्हती प्रतीककडनं की तो, मी रात्री त्याला म्हणलं ना चल कपडे आणू, की तो त्याच्यावर लगेच हा बोलन म्हणून. कारण मला असं वाटलं होतं की मी ओरडा खाईन त्याचा, दमलाय म्हणून नाही का.
ओरडा खाल्ला असता, पण यांनी बघितलेली एवढी मेहनत बघितली मी. शिरा केला, सॉरी शिरा नाही,
शिरा <laughs> हलवा.
गाजर हलवा केला, कॅडबरी आणली मला. अजून काय गेली एवढी लांब एकटी शॉपिंग करायला, चिकन आणलं एकटीने जाऊन.
आणि
सॉरी, पप्पाने आणलं चिकन, सॉरी सॉरी, क्रेडिट नको.
पप्पाला पाठवलं होतं मी चिकन आणायला.
हां, तर त्यामुळं मी जास्त दमल्यागत नाही केलं, दमलं पण तरी पण एनर्जी दाखवली.
आणि मी ह्याला चिकन आणायला पण उठवलं नाही, काय नाही, म्हणजे नाही का मी पप्पालाच पाठवलं. म्हणजे जे छोटे मोठे काम होते ना, पप्पाला म्हणलं तुम्ही करा, तो पण दमलाय नाही का, म्हणून ह्याला काय एवढं वाटलं नाही. आणि दरवर्षी मी ह्याच्या बड्डेला एकदम स्पेशल करत असते, पण मला वरती चढून बलून वगैरे लावायला जमलं नसतं आणि बलून फुगवायला म्हणजे सांगते रे असं डेकोरेशन ह्या वर्षी मी, हो मी थोडंसं ठेवलं हे पातेलं गरम व्हायला.
का पण? पण तुला दम ह्याच्यावर लावायचं ना, ते का ठेवले?
म्हणजे नाही का दरवर्षी कसं मी चांगलं चांगलं करते, पण ह्या वर्षी मला तसं काहीच करता नाही आलं.
आता काहीच बोलायला नको. मम्मी ओरडेल आमची परत, सगळे ओरडतात म्हणून आम्ही बोलत नाही. जावं दवा बोलू आपण. प्रत्येक महिने आपल्याला बड्डे होणार आहे गाईज.
पण मी पुढच्या वर्षी लय भारी ह्याचा बर्थडे बनवणार. ह्या वर्षी मला काय करायला नाही भेटलं.
तर नाही, नो, असलं काय नाही, नाही काही.
मी करणार आहे, कळलं ना, गप्पा बस.
पुढच्या वर्षी 4 महिन्यांचा परत खर्च असणार आहे, त्यामुळे नाही.
गप.
तर बाबून ते वर घालून आणि आम्ही वर सगळे तिघं जाऊन वरती जाऊन खाणार आहे.
<laughs> पिक्चर बघता बघता, पिक्चर बघता बघता खाणार आहे.
खाताना वर तुम्हाला दाखवणार नाही, आपण डायरेक्ट पिक्चर बघा खाऊन खाऊन झाल्यावर भेटू.
फ्रेंड्स, आता आम्ही ना काय केलं तर दुपारी भात खाऊन झोपलो होतो. आता मला सांगा तुम्ही की आता मी बिर्याणी होती म्हणूनच खाल्ली काय, नंतर नाहीतर मी नसतं खाल्लं शिळं. तर आहे ना बिर्याणी होती म्हणून मी आज शिळं खाल्लं आहे, पण ह्याच्या आधी मी नव्हतं खाल्लं असं रात्रीचं उरलेलं नाही का जेवण, तर ते खाल्लं तर चालतं का असं कधीतरी खाल्लेलं? मला प्लीज कमेंट करून सांगा. जर नसन चालत ना तर मी नेक्स्ट टाईम परत असं नाही खाणार दुसऱ्या दिवशी राहिलेलं. आणि जे मी टीटीचं इंजेक्शन घेतलं होतं परवा दिवशी, इतकं जास्त माझी कंबर दुखते, इतकी जास्त दुखते, मी काय सांगू गाईज, खूपच दुखते कंबर. कारण की कमरात दिलं होतं, हातात नाही दिलं, कारण ते बोलले हातात पहिलेच सुजन आहे, त्याच्यामुळं नाही का ते चमकलं आहे ना हात, सो त्याच्यामुळं हातात नाही दिलं. नाही तर मग त्यांना मी रिक्वेस्ट करत होते प्लीज हातातच द्या तुम्ही, कारण ऑलरेडी माझी कंबर पण दुखत होती पहिलेच, कारण एका कुशीवर आपण झोपतो ना, मग त्याच्यामुळं कंबर पण अवघडली, माझं सगळं अंगच अवघडलं आहे. असं वाटतंय मसाजला जावं बाहेर किंवा कोणीतरी नाही का अशी घरात मसाज करून द्यावी मला. पहिलं काय असं वाटत नव्हतं जास्त की नाही का बाबा 6 महिन्यापर्यंत असं काही वाटत नव्हतं जास्त, 6 काय 5 महिन्यापर्यंत असं वाटत नव्हतं. पण जसं 6वा महिना लागला ना तेव्हा माझं दुखणं जास्त वाढलं आहे. म्हणजे कसं बॉडी पेन, झोप नाही लागत, असंच अशा गोष्टी जास्त वाढल्यात. अंगाला सुजन वगैरे येते ना तसं. तर त्याचं रिझन तर आता आपल्याला माहिती आहे प्रेग्नेन्सीमध्ये असं होतंच म्हणून, पण त्याच्यावर उपाय असा गोळ्यांचा काय नाही आपण करू शकत, कारण की डॉक्टर म्हणले गोळ्या खायच्याच नाही आहेत. चमकलाय हात, पिचकलाय तर त्याला पण काही उपाय नाही आहे. डॉक्टर बोलले की पट्टी लाव, त्याच्याने नीट बरं वाटन, तर त्याच्याने काही फरक पडला नाही आहे. आणि आता मला उद्या परत जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. उद्या रुटीन चेकअप आहे माझं 7 मंथमधलं. आता 7 मंथ्स चालू मला 10 तारखेला होईल, म्हणजे आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाणार बस मला त्याच दिवशी मला 7वा महिना चालू होणार आहे, ठीक आहे. आणि मग आहे ना 7व्या महिन्याची जी महत्त्वाची सोनोग्राफी असती, तसं तर सोनोग्राफी प्रत्येक महिन्यात असती, पण 7व्या महिन्याची पण महत्त्वाची सोनोग्राफी असं मी ऐकलं आहे. आणि 7व्या महिन्याच्या सोनोग्राफीनंतर म्हणजे मध्ये कळतं आपल्याला की बाळाचे पूर्ण अवयव बनलेले असतात, पण वजन बरोबर आहे का अजून कळन. आता मला पण नाही माहिती आहे, मी काय ह्याच्या आधी असं केलेलं नाही आहे सोनोग्राफी. ते मला असं सांगितलेलं आहे तिथल्या मुलींनी वगैरे नाही का, हॉस्पिटलमध्ये जे येतात ते असं बोलतात की वो बताते हे, ऐसा बताते वैसा बताते, असं मी पण असं ऐकलं उडता उडता. पण आता प्रॉपर आपल्याला कळन काय असतं कसं असतं. चला ते तर तुम्हाला मी सांगेलच की डॉक्टर काय काय बोलले काय नाही, ते तर 2 दिवसानंतरची गोष्ट आहे, कारण आम्हाला परवा जायचं आहे हॉस्पिटलमध्ये.
पण आता आम्ही दुपारी भात खाऊन झोपलो होतो. मग झोपलो 2:30 वाजता, 2:30-3 वाजता झोपलो आणि 5ला उठलो. <laughs> 2 तास झोपलो. मग त्याच्यानंतर उठून कपडे वाळत टाकली, कपडे वाळत टाकलेली नव्हती, मग कपडे पहिली वाळत टाकली आणि थोडंसं घर आवरलं. आता चालली आहे खाली, कारण मला जेवण बनवायचं आहे लवकर. प्रतीक खूप जास्त मला ओरडतो, लवकरच स्वयंपाक उरकून तू तुझं जेवण करून गोळ्या खाऊन घेत जा म्हणून. तर लवकरच स्वयंपाकाला लागणार आहे मी आत्ता लगेच. आणि आज बनवते मी डाळ पालक, मस्तपैकी डाळ पालक, भाकर, भात. ठेचा ऑलरेडी आहे आपल्याकडे तिखट. सो चला आपण जाऊ खाली. आणि ना मला हाताने आता काय प्रॉब्लेम व्हायला लागला माहिती का, हे जे मी असं ब्लॉग धरते ना हातात, मला सहनच होत नाही. बघा आत्ताच्या आत्ता मी किती वेळा कॅमेरा नाही का चेंज शिफ्ट केला आहे हातामध्ये. सो ते सगळं पण होत नाही मला. असं हात पण जास्त असं मुवमेंट हाताची काय करता येत नाही आहे, खूप पेन होतं ते. म्हणजे माझं पूर्ण शरीरच एकदम असं हे झालं आहे, म्हणजे नाही का असं अशक्त, शरीरात काय जीव नसल्यागत असं वाटतंय मला. जीव आहे पण नाही पण आहे. <laughs> जाऊन द्या, माझ्या मनात जे होतं ते सगळं तुम्हाला सांगितलं आहे की मला कसं फील होतं आहे प्रेग्नन्सीमध्ये आणि त्याच्यावर आपण काही उपाय नाही करू शकत, फक्त थोडीशी आपण आपलीच काळजी घ्यायची. हात खूप दुखतोय म्हणून सारखं मी हे शिफ्ट करते. चला आपण जाऊया आता खाली किचनमध्ये.
मला वाटलं दादा गेलता आणायला.
हां दादावरती सगळं हे केलं तू है ना. या चहा प्यायला इथं बघा, वंचित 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 बहुजन आघाडी.
कोणी
कसं आहे मग, पप्पांनी त्याच्या आतमध्ये घातलंय स्वेटर, थंडी नको वाजायला म्हणून. पप्पा एक कमेंट आली होती, आम्हाला कॅन्डिडेटचं नावच नाही माहिती, तर नाव काय सांगा आता.
हॅलो, अर्जंट आहे.
सिलेंडर.
सिलेंडर नाही, नाव, नाव सिलेंडर आहे का?
ठीक आहे, ठीक आहे. आज आहे.
उज्ज्वला.
आता काय चालू आता.
उजवं पूर्ण नाव सांगा,
उज्ज्वला रवींद्र गायकवाड.
त्यांनाच मत द्या. आज आमच्या पप्पांनी तर मस्त काळे काळे केस केलेत, एकदम डाय वगैरे करून चकाचक टकाटक झालेले आहेत.
काय कमेंट आली होती?
हे बघा, आणि त्यात पांढरे कपडे. पुढच्या वर्षी आमच्या पुढच्या वर्षी नाही, जेव्हा पुढची इलेक्शन असेल पप्पाला उभं करू आपण, तोपर्यंत एवढे म्हातारे होतील की काय सांग बोलता येणार नाही एवढं पप्पाला. हा मग काय, किती वर्षांनी आली ही?
कसं काय म्हातारे होतील? वय निघून जाईल ना तोपर्यंत इलेक्शन उभं राहायचं.
मला एक कमेंट आली ना,
काय
काय
काकू तुम्ही सर इलेक्शनला उभे.
अहो ते जाऊन द्या, आपण इथं इलेक्शन
इलेक्शन आले का आलती?
कोण सांगितलं?
इलेक्शन इलेक्शन करतो. ते म्हणत होते आम्हाला नावच नाही माहिती, तर पप्पाकडनं आता नाव घेतलं मी ऐकून.
कोणाचं नाव नाही माहिती?
उद्या जायचं ते म्हणले कॅन्डिडेटचं.
आपले प्रभाव होते का?
हा आहे का तुम्ही इकडे या, मला खुर्चीवर बसा.
आपल्या प्रभागातले होते का?
तुम्ही तिकडे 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 तिकडे
तुम्ही फक्त गॅस सिलेंडर लक्षात ठेवा, गॅस सिलेंडर.
हा, गॅस सिलेंडर.
तिकडे तिकडे. अहो तिकडे जावा की जरा पतिदेवपाशी बसा की जरा तिकडं.
कुठं जाऊ? अगं सर
अहो जावा तिकडं.
तिला बसलं की इथं मम्मी
बाई,
सासू बघा, तुला कळत नाही का?
मला
कशी सुनाला हाकलून देते बघा तुम्हीच.
मला खुर्चीवर बसून.
सासू नाही सासरा जाच करी तिसरा. सासू सासऱ्यांनी जाच करून जमलीत, आता ती थकलीत, आता त्यांना करवाला.
तिसरा कसा? हा, आता म्हातारे पण एक सासू आली तुला,
सासू सासऱ्यांनी जाच केलं हे बघ, बोलली ना मम्मी.
आता अजून एक सासू आली.
पप्पाने हळूच मम्मीकडे अशी नजर केली, अशी अशी नजर पप्पाची आली लगेच.
होय, कशी काय नजर आली माझ्याकडं?
मग खाता खाता बघितलं लगेच.
खोटं बोलते म्हणून.
या गाईस चहा प्यायला.
पिवळा पिवळा गुलाब, पिवळी साडी.
मग काय तर.
हा
अरे झाडाला येतोय पिवळा गुलाब, मग आता तो जायचा वाया केस तर
हा, रजिस्टरलाच फेमस व्हायला हळूहळू. रजिस्टरला आपले सबस्क्रायबर भेटत ना, म्हणून रजिस्टरला टाकटाक जात.
हो हो, हो. अरे मी वाट बघते की आपल्या इथं कधी येणार आहे ते. रोज म्हणते आज मला आरतीचं ताट तयार करायचंय, आज मला आवरायचंय.
नाही येणार आहे, येणार आहे आपल्या इथं पण.
चहा पिऊन घे तू, चहा पिऊन घे, चहा पिला बोलू,
थांबा
ते बाहेर
चहा पिऊन घे.
एक मिनिट.
बाहेरच्या सगळ्या हे घेऊन ये ना, मग वस्त्याच घेणार आहे. हाय अजून 5-6 दिवस आपला पनीर आहे ना. असं कसं सकाळीच ते म्हणले.
एक दोन तर चक्र आल्या पाहिजे आपल्या इथं परत परत.
हो ते सकाळीच म्हणले तुम स्वयंपाक करून ठेवा, तर माहित नाही आम्ही जेवण करून.
पातच पनीर करून आलेले. स्वयंपाक करून ठेवते ऐका, पण तुम्ही जेवण करून नका येऊ, कारण की पालक पनीर बनवणार आहे. मग ती भाजी, हा मग सकाळी पातळ जर भाजी असेल तर कोण नाही खात.
पालक पनीर हा मग घट्ट बनव पाहिजे, पातळ नको बनवू.
लय पातळ बनवणार नाही, पण भाजी तर पातळच आहे ना.
पळपळीत पण लय पातळ नको बनवू.
पाण्यासारखे नको म्हणू, एकदम घट्ट भातात आली पाहिजे पालक.
हा लय. हा
पाण्यासारखी बनवतच नाही मी पालक पनीर.
कोणी टाकणार का?
दुपारची पण भाजी आहे.
नाही, डाळ पालक, सॉरी.
हा तेच म्हणलं. हे
मग पालक पनीरच बनवायचं होतं, पनीर बनवलं जातं ताजं ताजं तर.
अहो पण आता पालक पनीर बनवू का?
हा बनव की पालक पनीर बनव जरा घटमुट.
हम्म?
पालक पण भरपूर आहे.
पनीर किती आहे? पण नाही, पनीर तर थोडंच आहे, पण पनीर नाही ना मम्मी एवढं.
फोडायचं एक पाकीट.
नको ना, पाकिट आत्ताच पॅक केलंय. बघा किती मया आहे बघा.
माया लेकाची आहे का माया माझ्यावर आहे का?
अरे ले एकदा असं पोर चुते समजते, चुते नुसती नुसती चुते समजते माहिती का?
नाहीये. हा
त्या नुसत्या चुते समजते, काय बोलायचं ना बोलायलाच जागा नाही.
आहे आहे.
नुसतं अंडर अंडरस्टिमेट अंडर अंडरस्टिमेट करायचं नुसतं काय काय.
बघा मला तर नाही वाटत माझ्या लेकराचा माझ्यावर लय जीव आहे म्हणून.
गाईज असं असतं बघा माणसाच्या मनातच.
हो जीव तर असता ना. नाही बाय करतो की माय काळजी करतो की.
आता डायलॉग मारलाय.
नाही डायलॉग नाही मारला, डायलॉग नाही मारला.
डायलॉग बाजी करायला ना आमची मम्मी. मला कळत नाही पप्पा असे कोणत्या थिएटरमध्ये घेऊन जायचे ज्याचा परिणाम मम्मीच्या डोक्यावर झाला आणि ते इमोशनल डायलॉग.
आणि त्या दिवशी पण काय आलं, दादाला म्हणलं अरे आईची किंमत असली तरच ते कळतं आईचं काय काय. मम्मी मागून होय, म्हणजे नाही का एकदम हे समजतं.
हा जसं काही नाही का तू आमची काळजी करत नाही असं.
हा हे पोरग लय वाया गेलं पोरग हे बाहेर इंत 12-12 वाजेपर्यंत दारू पित, काम करत नाही काय नाही, वाया गेलं पोरग हे लय.
हा
असं यांचं एक हे माझ्याबद्दल.
अरे संस्कार आहे, संस्कार संस्कार आई वडिलांचे संस्कार आहेत.
अरे संस्कार नको सांगू.
इमोशनल डायलॉग.
आई वडिलांचे संस्कार आहेत की तू असा उडान टप्पू झाला नाही.
हा
ही आली बाया म्हणून ती माग, नाही तर तू त्या पण क्षेत्रात नव्हतास.
म्हणजे मी आल्यावर तू उडण टप्पू झाला का?
तो त्या नाही, तो त्या पण क्षेत्रात नव्हता
तुम्हाला असं वाटतंय ना तो त्या क्षेत्रात नव्हता, पण ते मलाच माहिती त्याच्या अंगात किती गोमे आणि किती किडे आहेत त्याच्या अंगात.
नव्हता तरी पण त्यांनी नसती आणली.
तरी पण मी बघ किती या वर्षी राहून राहिले व्यवस्थित, तरी पण किंमत नाही.
तरी
बघ की बघ.
तरी कधी म्हणत नाही बा सोनू राहिले एवढा वस्तू चांगला, तरी
तरी पण
बघ बघ.
नाव काय नाही का चुका काढायचे काम करते फक्त,
नाही
बघा बघा, असं
चांगलं कधी बोलत नाही.
नाही.
असतं, असंच असतं.
तुम्हाला एक सांगू का, मी खरं इमानदारीने सांगते की माझ्या सोनूला जाणीव जाणीव आहे.
माहित नाही.
जी आमच्या घरात जी घटना घडली ना, त्या घटनेपासून त्याला एक शिक मिळालेली आहे आणि त्यामुळे त्याला त्याची जाणीव आहे.
अरे काय तू मी कधी पण तुला माहित नाही, अभ्यास कसं करणार तू परीक्षेला?
छी, ते टेबल पुसलेले.
पाणी यायला लागलं ना लय. हा, रडून गेला सगळं,
मायेचा पदर घे.
भिजला सगळं. पिळ जरा तू पिळून ये.
जाणीव आहे माझ्या लेकराला, बाकी दुसरं काय नाही, जाणीव आहे.
नाही, खरंच आहे. नाही, तुम्हाला सांगते बघा, आमचे पप्पा देव माणूस आहेत, म्हणजे माझे सासरे एकदम देवासारखे आहेत.
पप्पाकडे कॅमेरा, देव माणसाकडे कॅमेरा घे.
होय ओ देव चला, देव चला.
घेतला का देव माणूस सांगते, ऐका आता इथं बघा, मम्मी जरी मला ओरडली ना तरी पप्पा मम्मीला ओरडतात, असं आहे. म्हणजे पप्पाचे गुण त्यात सगळे आलेले आहेत. एकदम शांत, असं नाही का बाहेर उडण टप्पू झालेलं नाहीये. पप्पाला पण आमच्या कशाचंच व्यसन नाही, म्हणून सोनू पप्पाचं बघून बघून पप्पावर गेलेलं आहे. कारण की बघा, पप्पा जर व्यसन करत असते नाही,
एक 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 मिनिट मला बोलू दे, थांब, मला बोलू दे, मला जायचंय. तू पप्पावर नाही गेलेला, तो पप्पावर नाही गेलेला, तो माझ्यावर गेलाय. हार संघर्ष आणि हार
फक्त दिसायला तुमच्यावर गेलाय.
नशीब मम्मीवर गेलेले.
संकटाला आहे ना. हा, कारण आहे ना जे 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 मी संकट
हा, नशीब तुमच्यावर गेलंय. आणि तुम्हाला जो आजार आहे ना तो फक्त
ऐक एका वेळेस, एका
नाही नाही ऐक की,
त्याच्यावर गेलेला आहे.
वेळेस, एक वेळेस.
मी जे जे संकट मी झेलत आलेली आहे ना, कोणतंही संकट असेल ना तर त्या संकटाला मी तुडवून पुढे गेलेली आहे.
हा हा, एवढं संकट ना काय, एवढं संकट
हा
हा हा,
आदल्या दिवशी हिला अंगाला खात असेल ना, दुसऱ्या दिवशी मला अंगाला येणार.
ह्याला लगेच येतो.
एवढं संकट आहे आमच्या अंगात. हिला हे होईल ना 15 दिवसांची गोष्ट मला होणारच.
हा, तर असं आहे की मी ज्या संकटाला मी तुडवत गेलेली आहे ना, तसं माझा सोनू कधी काही येऊ दे असं डगमगतच नाही, डगमगतच नाही, डगमत.
खरंय. डगमगत नाही,
बघा हे असे अवघड शब्द मला येत नाहीत, काय करायचं मी आड
म्हणून तर त्याला पण येत नाही ते शब्द बघा.
बघा.
म्हणून तो तुमच्यावर गेलाय, पण तो एकदम शांत झालाय तो पप्पामुळं. जर पप्पाच आपले असते व्यसनी नाही
नाही नाही, पप्पामुळं नाही, पप्पामुळं नाही,
नाही, असंच आहे पप्पामुळंच.
फक्त हाईटला गेलाय पप्पावर, निसा उंच माळा वरच्या वर उंच.
नाही नाही गाईज, असं नाही.
बरं चला चला कांबळे, ओ कांबळे, तू काय बसलास असं म्हातारेवाणी खेकडेवाणी?
कांबळे चला. दादू, दादूला खेकडा करून टाकलाय पप्पा.
घातलं का स्वेटर, घातलं का तू?
ते चहा जर सांडला ना पॅन्टीवर सांडेल.
अहो स्वेटर घातला का? गप काय चल म्हणते मी, मग असं म्हणा की चल तू गप, काय हर गोष्टीला गप थांब, गप थांब, ह्याच्याशिवाय बोललंच नाही.
हा घातलं. खाली ठेव. नंतर नंतर
बरं मला 2-3 रुपये सुट्टे तर द्या.
ते गेले पटकन काप.
अहो सुट्टे नाही आहेत माझ्या का पैसे.
दे रे सोनू.
5 रुपये असेल ना?
3 रुपये दे मला सुट्टे.
3 रुपये नाही माझ्याकडे.
हे कोण वाजले?
5 रुपये.
हा धन्यवाद.
बघ बघा किती प्रेम आहे, 2 रुपये जास्त दिले आणि म्हणता माझ्या
चला चला
दोन.
लेकाचं आमच्यावर प्रेमच नाही.
बाय, येतो आता आम्ही 10 वाजता भेटतो.
ए लवकर लवकर या, ताक करायला जायचं माग.
ए हा
काय करायचं?
ताक ताक.
ताक लवकर या.
ताक.
फोन घेऊ बाबा माझा.
Bye bye.
फोन कसं करणार?
हो, कोणाच्या एखादा फोन घ्या.
फोन कसं करणार उद्याला कुठं गेलं
आणि तुझ्याकडे ठेव.
नाही नाही, हा मला
बघा, फोन घ्यायचा आणि पप्पाला सांभाळायला द्यायचा.
हो, ती पण तेच करते बाई.
हात दुखतो, हात
हा, मी पण ते
नाही, पण तीच करते.
दुखतो फोन वाजवला.
<laughs>
तिचा आखे टाइम माझ्याकडेच फोन असतो.
माझा फोन माझ्याकडे नसतो बाहेर गेल्यावर, कुठं पण गेल्यावरती. घरात असलं तरी माझा फोन प्रतीककडेच असतो. चला आता मम्मी पप्पा गेले तर लवकर 9 वाजता या म्हणलंय, बघू किती वाजता येतात. फ्रेंड्स, आता मी वरती आली आहे कारण की ना मम्मी ते पण आले उशिरा, 10 वाजलेत आता. आणि दूध ठेवले गरम करायला, तर वरती दूध घेऊन आले. कॅल्शियम कमी आहे म्हणून दूध पितीये गाईस. तर चला आता माझं जेवण तर 8 वाजता झालं होतं. मग 8 वाजता मी गोळी खाल्ली, त्याच्यानंतर आता माझी दुसरी गोळी आहे जी मी दुधासोबतच घेणार आहे आता. आणि प्रतीक गेलाय आमच्या डेअरीमध्ये ताक बनवायला. तर हा व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.